नमस्कार. तर आज म्हण घेऊया, दे माय धरणी ठाय. अर्थ सांगण्याच्या आधी मी एक गोष्ट सांगते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सीता मातेचा जन्म पृथ्वीच्या पोटातून झालेला आहे, म्हणजेच ती धरणीला आपली माता समजते. आणि जेव्हा श्रीरामांनी तिचा अस्वीकार केला तेव्हा सीता माता काय म्हणाली, हे धरणी माते मला पोटात घे, दे माय धरणी ठाय. म्हणजे जेव्हा संकटकालीन परिस्थिती येते किंवा निराशेची परिस्थिती येते किंवा आपल्यावरती काही सगळ्या बाजूनी काहीतरी संकट आल्यासारखं वाटतं, तेव्हा आपल्याला ही म्हण आठवते, दे माय धरणी ठाय. आता दुसरं उदाहरण सांगते हं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जेव्हा औरंगजेबाने खून केला तेव्हा त्याच्यानंतर संताजी धनाजी यांनी सगळ्या मराठ्यांना एकत्र करून औरंगजेबाच्या सैन्यावरती इतके हल्ले चढवले, इतके हल्ले चढवले की त्या सैन्याला दे माय धरणी ठाय झालं. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.